मित्रांनो अं, नमस्कार. आज अं, पुसेगावचा ओरिजिनल हिंद केसरी, अं, गरीबाचा म्हणजे काळीच गरीबाचा एक प्रकारे गरीबाचा बैल म्हणून त्याला ओळख भेटली आणि सगळ्यांची इच्छा होती आज कुणी व्हावं. पर सोशल मीडियात पण वगैरे कमेंट्स येत होत्या की राजाने एक नंबर करावा, राजाने एक नंबर करावा. आणि माग काकींची मुलाखत घेतली आपण, काकी रडल्या. काकींना विचारलं की राजाला तुम्ही सांगा की अं, पुसेगावला एक नंबर करा. तसं महाराजांची पण इच्छा असेल की गरिबाचा बैल एक नंबर मध्ये यावा किंवा हिंदकेसरी व्हावा आणि सत्तर लाखापर्यंत मागणी आली. म्हणजे राजाचा प्रवास पहिल्यापासून बघतोय मित्रांनो की गटाला लागणार गाडी सेमीला दोन नंबर मध्ये उतरणार, अशा अंधारातल्या बैल बैल आणि आज त्यानं ओरिजिनल हिंद केसरीचा एक नंबरचा मानकरी झालाय. दादा, आज सर्व महाराष्ट्राचं अं, महाराष्ट्राच्या डोळ्यातून आनंद अश्रू आलं. आज राजाने एक नंबर केला, काय काय सांगचाल?
नाही, सर्वांचे येणार बैल हा सर्वांचाच आहे.
हम्म.
आपण गरीब असल्यामुळं काय आपण सर्व स- म्हणजे गरीब गोर गरीब जी आहे ती ते आपलीच आहे ती समजे, आणि बैल समध्याचाच आहे, समध्याने त्याच्यावर प्रेम केलंय आणि आशीर्वाद बी आहे सर्वांचा, देवांचा म्हणा या माणसांचा.
हा
प्रत्येक माणूस आज दीड दोनशे किलोमीटर वरनं येतो या राजाला बघायसाठी, मग त्यांचा आशीर्वाद आहेच त्याच्या पाठीमागं ना.
दादा, पायऱ्याचं नियोजन बाबू करतो बऱ्यापैकी, पण अं, हारण्या पायरा आहे तुम्हाला आधीच माहित असेल. कसं वाटत होतं तुम्हाला गाडी?
नाही नाही, आम्हाला नव्हतं माहिती.
पायरा माहित नसतोय. पायरा जेव्हा खाली बैल आल्यावरच माहित होणार कोण सगळ्यासनी बैल कुठला आहे आपल्या पायऱ्या पायऱ्याला बै- राजा संघ तोच तोपर्यंत कुणालाही माहित नव्हतं की बाबा बैल आपल्याला पायऱ्याला कुठला आहे.
राजा गपकिर.
काल सुद्धा न- रात्री सुद्धा कुणाला माहित नव्हतं. आज जेव्हा खाली जेव्हा बैल आला हरण्या तेव्हा सगळ्यांनी माहित झालं की आज हरण्याचा पायरा आहे. आणि हरण्या आणि राजा मायणीत पण एक नंबर आम्ही अंतरान केलता आणि आज पण आम्ही अंतरानच एक नंबर केला.
मित्रांनो, अं, गाडी जुगली ना, जुगून पडली ना की एक नंबर होतो. दादा, गाडी कशी पळली आज?
गाडी चांगली पळाली की आज, चांगली पळाली आज.
एक नंबर गाडी पळाली.
एक नंबर पळाली.
कसं प्रेम, पब्लिकचं प्रेम, अं, अनेक लोकांचे म्हणजे कसं होतं माहिती का मित्रांनो, एखाद्याला जर एक नंबर करायचा असेल म्हणजे कोणी पण असू द्या, एखाद्या बैलावर प्रेम लागतं लोकांचं. आज सगळ्या महाराष्ट्र किंवा भारताचं इच्छा होती की राजाने एक नंबर करावा आणि राजाने एक नंबर केला.
सर्वांचा आशीर्वाद आहे याच्या पाठीमागं आणि सर्व प्रेम करते ती माणसं. आज म्हणतो काय दीड दोनशे किलोमीटर वरनं मोटरसायकलने येऊन माणसं राजाला बघते ते, म्हणजे त्यांचं प्रेम आहे, त्यांचा आशीर्वाद आहे त्याच्या पाठीमागं.
हम्म. आता
सागर बोला.
बोला बोला, कसं काय एक नंबर झाला राजा, एक नंबर मध्ये गेला.
आनंद वाटतोय. आम्ही राजा लहान असतो त्या वेळेपासून आम्ही येतोय राजासोबत.
हम्म.
आम्ही खर्डीवरून येतोय.
हम्म.
राजा आमचा म्हणजे घरातला म्हणजे फॅमिली मेंबर असल्यासारखा आहे.
हम्म.
आमच्या घरातले सुद्धा सगळे आमचे बारके लेकरा साईड सगळे ऑनलाईन लगेच बघायला चालू होते. ते राजा अड्ड्यावर गेला म्हणलं का राजा अं, गरिबीतला राजा आहे, पण राजा म्हणजे राजाच आहे तो. राजा म्हणजे असं काय असं राजाला सगळ्यात महत्वाचं सांगायचं म्हणजे राजाला निकाला सुट्टा निकाल घ्यायची सवय. असं घासून निकाल किंवा पायावर निकाल असलं नाही. कुणी बी कुठनं बी पब्लिकनं कुठल्याही बघू द्या, सुट्टा निकाल घेणार. येड्या माणसानं देखील सांगितलं तरी सुद्धा म्हणणार हे बैल लागलाय. सुट्टा निकाल घ्यायची सवय राजाला.
मित्रांनो, अं, राजाची पहिली मुलाखत घेतली होती ह्याच्या मागं. राजाला एक सांगितलेलं आहे, राजाला गोटा नाही, आता गोटा नाही राजाला आपल्या, राजा थंडीत असतो. काय सांगचाल?
का आता आपल्या परिस्थितीने तसंच राहणार गे.
मित्रांनो, कसं होतं, सोशल मीडिया मीडियातून एकच सांगतो की गरीबाचा बैल आहे, त्याला आपण सगळ्यांनी मदत करून अं, ह्याला गोटा बांधून द्यायचं. मी त्याला आव्हान दिलं की तुझा जर एक नंबर झाला तर तुला सोशल मीडियातून गोटा बांधून द्यायचा प्रयत्न करीन मी. मी त्याचा गुगल पे नंबर टाकेन, त्या माध्यमातून राजाला आपण गोटा बांधून द्यायचा प्रयत्न. प्रत्येकानं फुल नाही फुलाची बाकडी द्यायची. मी सुद्धा मी पहिल्यांदा सुरुवात करीन. काय अजून काय म्हणसाल?
बरोबर बोलतो बोल बोल.
बरोबर.
राजा पळतोय, आम्हाला आनंदच आहे. मामाचा बैल आहे आमच्या.
हम्म
आम्ही लहानपणापासून त्याला बघतोय, लहानपणापासून बघतोय. आणि मामानं त्याला गरिबीतून सगळ्या सगळ्यांचं प्रेम, अख्ख्या गावाचा, अख्ख्या महाराष्ट्राचा राजा आहे.
हम्म बर.
आणि सगळ्यांचं प्रेम असल्यामुळे ते आज ह्या अ, ठिकाणी आला आहे.
आज राजानं एक नंबर केला आणि कसं होतं, ह्याच्या माग पाठीमाग अनेक जणांचा आशीर्वाद आहेत. तसं बाबू मित्रांनो नाही तर बाबू ते बक्षीस आणा गेलाय. बाबू बाबू बद्दल काय सांगचाल? म्हणजे बाबू हम्म
आणि बाबू तसा अति हुशार आहे, त्यानं सांगेल तीच आम्ही बी करतो, त्याच्यावर पुरा विश्वास आमचा.
हम्म
त्या काय म्हणाल ती तसं.
दादा हम्म
आज जायचं जायचं, नाही जायचं राहिलं.
दादा अं, ह्याच्या तुम्ही म्हणत होता पुसेगावला पळवणार नाही बैल, का पळवणार नव्हता सांगा?
हे तर कसं होतंय, बघायला माणसाने भेटत नाही तर.
बर,
म्हणजे माझी एक खंत कशी आहे, पुढं जी पब्लिक असते ते पब्लिकांना जरा शांतता पाक बाळगावे.
ते नाही राजा म्हणजे ते थोडी पायाला पण लागलेलं थोडं.
हम्म.
अं, पुसेगावला मैदान पळवायचंच नाही तुमची इच्छा होती, पण राजा टणटणीत झाला पुसेगावच्या आधी.
झालाय झालाय झालाय.
हम्म काय हो अजून राजाबद्दल काय सांगचाल तुम्ही?
काय नाही, पळतोय.
चार शब्द. आज एक नंबर केला राजानं.
होय की, पळतोय, आनंद आहे.
हम्म
त्या ती हिंद केसरीसाठी एक मा तीन महिने झालं गावाला थांबलोय.
हम्म तीन तीन महिना.
हो, गेला की लवकर मी येत नाही ना, मग त्यासाठी थांबलो. पण त्यांना आज एक इच्छा होती की एक नंबर करावे, त्यानं केले. आता.
दादा, तुम्हाला किती लांबन माणसं सेल्फी वगैरे काढायला आलती?
अहो लय लांब कोकणात आले ती, मुंबईत आले ती, पण इकडं खाली सोलापूरवरून आले ती.
पण आता गट काढला अंतरानं, तुम्ही काय म्हणला की ही करायला नाही.
हम्म. हम्म.
इथं गट काढला त्यावेळेस पण होतो आपण, गट काढला, सेमी काढला, काय तो सेमी काढला अंतरानं, गट काढला अंतरानं, तुम्हाला वाटत होतं का आपण एक नंबर करू इथं?
होत. नाही, फायनलला आशा होती त्याच्याकडं, म्हणजे आपली इच्छा, म्हणजे त्याचा पळ आहे, आपण काय म्हणून काय करायचं तोंडात नुसतं, ते यानं एक नंबर करावा अशी आपली अपेक्षा होती.
हम्म. अपेक्षा तुमची होती. मित्रांनो, काकी अं, ज्यावेळेस बैल अं, मैदानावर असतो त्यावेळेस काकी तीन वाजता उठते. काकींची मुलाखत घेतली आपण आणि काकींची आता एवढा हिंदकेसरी जरी बैल झालाय तरी त्याला ववाळलं जात नाही. त्याचं कारण काय आहे? काकीने सांगितलं की जर ववाळताना आरती इजली तर रातभर बैल पळून म्हणजे दिवसभर पळून आला असतो, रातभर झोप लागत नाही. म्हणजे व- आरती इजली तरी मनात दुखदुख, एवढं बैलावर प्रेम.
हो हो, प्रेम आहे तर.
काकींविषयी काय सांगताल दादा? तुम्ही बैल तुम्ही जर इथं मैदानावर घेत असला, घेऊन येत असला हम्म सकाळचं हम्म
नाही ना, सांभाळते की तिची तीच, म्हणजे पाणी वैरण समजा तिची तीच करते, म्हणजे आणून टाकते ती पोरं, मग वैरण पाणी तिची तीच घालते, बाकी काय मग पोरं हे बघत नाही ते किंवा मी बघत नाही.
हम्म
ते समजा सकाळपासून घालायचं चारायचं हे तिची ती बघते.
आता दादा तुम्ही अं, गाड्या ऐकल्या तुम्ही आणि आपण पहिली मुलाखत घेतली, त्यात गाड्या ऐकल्या, सगळं ऐकलं, आज सगळं माघार दिलं त्यानं, माघार दिलं.
दिलं दिलं की दिलं की
दादा तुम्ही बैल लहान होता तेव्हा अं, का- कितीला द्यायचा चालला, म्हणजे का- तसंच फुकाट येत होता?
फुकाट फुकाट देत होतो.
अहो, जसं जसं पळेल जसं जसं पळेल तसं तसं त्याची किंमत होत गेली.
हम्म हम्म
मी स्वतःनं मी स्वतःनं पहिल्यांदा एक लाख तीस हजार मागून तिथनं एक लाख तीस हजार मी स्वतःनं सात लाखाला मागितला, तिथनं परत दहा लाखाला मागितला.
हम्म हम्म
जसं जसं मी मागेल तसं तसं बाबू मला पण, आता बाबू माझा मेहनाच आहे, तसं तसं दाजी तुम्हाला एवढ्याला घ्यायला लागेल. मी जेव्हा बैल पंधरा लाखाला मागितला तेव्हा दा बाबू मला म्हणा दा दाजी तुम्हाला बैल एकवीस लाखाला घ्यायला लागेल. मी वीस लाखाला मागितला, बावीस लाखाला मागितला, तेव्हा बाबू मला म्हणला पस्तीस लाखाला घ्यायला लागेल.
हम्म.
मी जसं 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 मागत जसं जाईल जसं जसं राजाला तसं त्याचं असं वाढत वाढत गेला.
मित्रांनो, ऑलरेडी दादाला बैल इकायचा नाही. दादा आज गणित सांगा तुम्ही, तुम्हाला बैल इकायचाच नाही म्हणून सांगा, कसं म्हणजे काय तुमचं म्हणजे बैलावर प्रेम तुम्ही म्हणजे काय, अनेक लोक म्हणते ते बैल इकायचा आहे, म्हणजे दादाच्या मनात नाही इकायचं, काय म्हणतात
नाही तसं इको वाटत नाही, कारण कसं होतंय, जरी फोन आला कोणाचा म्हणजे बाबूजी विचारतो बैल आपला देऊया का काय करूया, पण पुन्हा रात्रभर माझी बीपी वाढलेलीच असते, बैल काय जे म्हणजे इच्छा होत नाही असं होत.
काय दादा तुम्ही? हम्म हम्म एक प्रकारे इच्छाच होत नाही.
हा
आता शेवटचं दादा, अं, अनेक लोक म्हणत एवढ्याला मागते तुम्ही, तेवढ्याला मागते तुम्ही, शेवटचं तुम्ही तुम्हाला सत्तर लाखाला मागितला बैल, खरं आहे काय?
खरं आहे की खरं आहे की दोन गिरायक आली होती, त्याने दुसरी माणसं बी माझ्यापर्यंत पोचवली होती की बाबा गाडी घेऊन आम्ही पैसे हार्ड कॅश घेऊन येतो आम्ही बैल नेतो.
हम्म हम्म हम्म
तर मी त्यांना सांगितलं बाबा दोन दिवसानं सांगतो, त्याच्यावर मी काही बोललोच नाही त्यांना.
म्हणजे तुमचा द्यायचाच नाही.
हम्म.
मित्रांनो, आज राजानं सर्व इच्छा पूर्ण केली. सेवागिरी महाराजांचाच एक प्रकारे आशीर्वाद की आज आज मला अं, एकदम भारी वाटतंय. कारण कसं होतं, गरिबांचा बैल ज्यावेळेस एक नंबर करतो ना, तो जो आनंद आहे ना, तो आनंद तुम्ही लाखो करोड रुपये देऊन सुद्धा होत नाही आनंद. तो गरिबाचा बैल अं, एक नंबर केला आणि तो आनंद झाला. वैयक्तिक मला सुद्धा आनंद झाला. धन्यवाद. अं, तुम्ही या की राव.
मित्रांनो, आ, एवढी गाडी कसं होतं, ज्यावेळेस दोन बैल पळतीत ना त्याच्याबरोबर त्याचा ड्रायव्हर पण तेवढा टॉपचा लागतो. कोण म्हणजे ड्रायव्हर आजची ड्रायव्हर होतं आज सगळ्या महाराष्ट्राने बघितलं, कसं आहे ड्रायव्हर?
एक नंबर ड्रायव्हर. आजचो ड्रायव्हर असला का एक आजचो ड्रायव्हर असला का एक नंबर गाडी पळते गाडी. आणि गाडी दोन्हीची चुकले त्यामुळे आम्हाला माहित होतं गाडी पळाली एक नंबर करणार. आणि आजचो ड्रायव्हर हाना हाणायला गाडी एक नंबरचा ड्रायव्हर आहे.
महत्वाची गोष्ट म्हणजे आम्हाला गट पाळला त्यावेळेस आम्हाला खात्री झालती की आमची गाडी एक नंबर करते.
दादा काय हम्म.
गट पाळला त्यावेळेस म्हणजे आम्हाला आत्मविश्वास झालता की आमची गाडी एक नंबर करते. आणि आचो ड्रायव्हर असं गाडी आणणार टॉपचा ड्रायव्हर आहे की नादच करायला नाही त्या ड्रायव्हरचा.
दादा ड्रायव्हर बद्दल काय सांगचाल दोन शब्दात?
ड्रायव्हर तसं चांगलं आहे, आम्ही त्यांना मानतो ना. आम्ही ते जसं गाडी बसायला लागला तसं घरचा सदस्य मानतो त्यांना.
हम्म म्हणजे कधी गाडी म्हणजे राहिली गुलालात नाही राहिली तर कधी पैशाची आशा करू नका, ही महत्वाची गोष्ट आहे.
नाही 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 ते कधी कधी सुद्धा म- म्हणजे पैसे त्यानं मागितलं बी नाही तर, आणि आम्ही त्याला म्हणजे ब- नाही राहिले तर दिलं बी नाही तर, हे बी सांगतो.
बर
तरी तो नाराज नाही. अं, फ- फोन करून तो सांगणार येताय का आई तुम्ही, एवढं सांगतो तो.
बर अं, सुट्टी मेकर कोण असते?
ते वैभव येऊ.
असतो वैभव असतो, मी असतो.
हम्म
वैभवच्या आधी सजू होता रायफल.
गाडी सुटली कशी काय, म्हणजे कशी आजची?
सुट्टी व्यवस्थित. दुसरा बैल साईडचा व्यवस्थित म्हणजे उभा राहिला का राजा उभा राहतो, दुसरा बैल उभा राहिला का जरा हे होतं. जरा पब्लिक जरा जास्त असलं का जरा उभा राहत नाही, असं होतं.
हम्म मित्रांनो, अजून राजानं कंटिन्यू गुलालात राहो, म्हणजे एक नंबर कंटिन्यू प्रत्येक मैदानात गरिबाच्या बैलांनी अं, एक नंबर करावं ही इच्छा सेवागिरीला करतो आणि थांबवतो.